आपल्या सर्वांचं स्वागत. मी आकाश भोसले. आज एक नवीन विषय घेऊन आपण चर्चा करतोय. विषय आहे शहराचा श्वास का गुदमरतोय. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी माझ्याबरोबर नेहमीप्रमाणे आहेत vikas kuchekar, जे अध्यक्ष आहेत मानवी हक्क संरक्षण जागृती संस्थेचे. तर विकासजी, आज या विषयाला घेऊन चर्चा करीत असताना आपण जर पुण्याचा विचार जर साधारणतः केला तर मागच्या दहा वर्षातलं पुणे नेमकं काय होतं, तर हे जर आपण थोडंसं लक्षात घेतलं तर आपण साधं जरी पुणे विद्यापीठ रोड म्हणजे शिवाजीनगर शिवाजीनगरवरून पुणे विद्यापीठाकडे जात असताना एकूण रस्ता आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूनी असणारी जी काही झाडं आहेत तर ती झाडं आज आपल्याला दिसत नाहीयेत.
झालं.
तर त्याचं कारण दुसऱ्या बाजूला असं सांगितलं जातं की तुम्हाला विकास पाहिजे, स्मार्ट सिटी पाहिजे. तर आता स्मार्ट सिटी हवी आहे तर आता मग मेट्रोची कामं सुरू आहेत आणि मग ती मेट्रोची कामं सुरू असताना जी झाडं आडवी आलेली आहेत तर ती झाडं सुद्धा कट करण्यात आलेली आहेत. त्यामुळं एकूणच मेट्रोच्या कामामुळं आणि ह्या सर्व गोष्टींमुळं एकूणच वाहतूक कोंडीचा प्रश्न सुद्धा आपल्याला शहरामध्ये विकासजी सतावताना दिसून येतोय. आणि एकूण ही होणारी वाहतूक कोंडी आणि त्यातून होणारं प्रदूषण, फक्त वाहतूक कोंडी, शहरातली झाडं हाच फक्त प्रदूषणाचा मुद्दा आहे का, याच्यामुळेच फक्त शहराचा श्वास गुदमरतोय का, तर नाही. तर शहराच्या शहराला लागून असणाऱ्या ज्या काही औद्योगिक कंपन्या आहेत तर त्या कंपन्यांचं केमिकल युक्त जे पाणी आहे ते सर्रासपणे नदीला सोडलं जात आहे. आणि आज आपण पुण्यातल्या नद्यांचं जर चित्र जर आपण बघितलं तर माध्यमांसुद्धा माध्यमांमध्ये सुद्धा नद्यांचं पाणी फेसाळल्याचं चित्र आपल्याला त्याच्यामधून दिसून येत आहे. तशी वार्तांकन सुद्धा होताना आपल्याला दिसून येत आहेत. तर या अनुषंगाने विकासची आपण चर्चा करतोय, तुम्ही कसं पाहता?
आकाशजी, आजचा आपला विषय अतिशय मानवी जीवनासाठी मूलभूत असणारा हा विषय आज घेऊन आपण चर्चा करतोय की शहरांचा श्वास गुदमरतोय का? तर होय, शहरांचा श्वास पूर्णपणे गुदमरलेला आहे. आज मुंबईच्या पोल्युशनची अवस्था जर आपण पाहिली, मुंबई प्रदूषणची, किंवा आपण देशाची राजधानी म्हणतो, या राजधानीमध्ये जर लोकांना राहत राहण्यासाठी श्वास घ्यायलाच येत नसेल तर ती देशाची राजधानी कशी आपली आहे, कशा पद्धतीवर आपण नेऊन ठेवलेली आहे आणि त्या देशाच्या राजधानीचा किती मोठा विकास केलेला आहे ह्यातून आपल्याला लक्षात येतं. आज आपल्या राज्याची राजधानी सध्या गुदमरती आहे आणि आता खऱ्या अर्थानं पुणे हे सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातंय. या सांस्कृतिक राजधानीचा देखील आता श्वास गुदमरायला लागलेला आहे. ह्याची कारणं तुम्ही आता सांगितली की ही पर्यावरण प्रदूषण जे आहे हा प्रदूषण फक्त केवळ मेट्रोमुळे प्रदूषण वाढतं आहे का, किंवा केवळ झाडं तोडलेत म्हणून प्रदूषण वाढलेलं आहे का, किंवा जो विकास कामं होत आहेत त्यामुळे प्रदूषण वाढलेलं आहे का, हा आता संशोधनाचा विषय बनत चाललेला आहे. कारण खऱ्या अर्थानं आज प्रदूषणाची जी पातळी पाहिली आपण, प्रदूषण कशा कशावरती गिणलं जातोय, तर आज आपल्याला एअर प्रदूषण जे शहरातलं वायू प्रदूषण आहे, त्याचबरोबर ती वॉटर प्रदूषण जी नदी पात्रातलं प्रदूषण आपण म्हणत आहोत, आणि त्याचबरोबर ती खऱ्या अर्थानं जी धमनी म्हणतो आपण, जी शहराचं दैनंदिनरित्या तयार होणारं मैला पाणी आणि त्याद्वारे त्या मैला पाण्यावरती प्रतिक प्रक्रिया करता न करता तसंच नदीपात्रात सोडून देणं, या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर आपण आपल्या वाढत्या लोकसंख्येप्रमाणे रहिवाशी बांधकामाची करणी करत असलेली निर्मिती आणि त्या दृष्टिकोनातून त्या रहिवाशी लोकांचा लोकांना ज्या पायाभूत सुविधा आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये रस्ते, पाणी, लाईट या सगळ्या गोष्टी पुरवत असताना जी विकास कामं म्हणून आपण जी गणली जातोय, त्यामुळं रस्ते तयार करत असताना मधीच आलेली झाडं तोडण्याचा प्रकार, जसं तुम्ही आता आपण सांगितलं की आपण दहा वर्षापूर्वी जर विद्यापीठ विद्यापीठकडे गेलो तर त्या ठिकाणी वेढलेली जी वनराई होती ती आज आपल्याला शहरामध्ये दिसते आहे का?
हो. हो.
जे शहराचं आपण फुफ्फुस म्हटलं जातो त्या फुफ्फुसाची तळजाई टेकडी, ह्या तळजाई टेकडीवरती झाडं आता राहिलीत का? खरंच ती झाडं आपण राही करू शकलोत का? त्याचं संवर्धन करू शकलोत का? याचाही विचार आता आपल्याला करणं गरजेचं आहे. मुळा मुठा नदी ही आपल्या पुणे शहराचं वैभव किंवा ज्याला म्हणतो आपण धमनी म्हणतोय, ती धमनी आज पूर्णपणे अं, काय म्हणतो कॅन्सरयुक्त झालेली आहे.
हो.
प्रदूषणाने कॅन्सर भरलेला आहे त्याच्यामध्ये, एवढा प्रदूषण तिच्यामध्ये आहे. खऱ्या अर्थानं लोक आज आपल्या पुणे शहराचं लाभलेलं वैभव आळंदी हे सांस्कृतिकरित्या दृष्टिकोनातून महत्वपूर्ण मानली जाते. लाखो भाविक आज या आळंदीमध्ये येतात आणि त्या पवित्र नदीमध्ये, इंद्रायणी नदीमध्ये पाप धुण्यासाठीचे किंवा आपण जे काय मान्यता म्हणून ती करायला जातोय ती आज पवित्र त्याच अर्थी राहिलेली आहे का? पवना नदी जी खऱ्या अर्थानं आहे, त्या पवना नदीचं फेसाळयुक्त पाणी, इंद्रायणीचं फेसाळयुक्त पाणी आणि मुठा नदीचं जलयुक्त पाणी या सगळ्यांनी प्रदूषणाची पातळी एवढ्या उंचीवरती नेऊन ठेवलेली आहे की खरोखरच आता शहराचा श्वास गुदमरायला लागलेला आहे असं मला वाटतं.
एकूण शहरातला शहरातला आणि आजूबाजूच्या नद्यांचा जरी हा आपण विचार केला विकासजी, दुसरा एक मुद्दा प्रकर्षाने जाणवतो की ग्रामीण भागातून म्हणजे गावखेड्यातून शहराकडे लोकांचा येण्याचं प्रमाण जे आहे ते दिवसेंदिवस सातत्याने वाढताना दिसत आहे आणि त्यामुळं एकूणच बांधकामं जी आहेत ती बांधकामांचं प्रमाण सुद्धा आपल्याला वाढताना दिसतंय. मग ते विकास कामाच्या अनुषंगाने असू द्यात किंवा रहिवाशांच्या अनुषंगाने असू द्यात, त्याच्यामध्ये मग नदी नाल्यांवरती बांधकाम करणं किंवा नदी नाल्यांचा प्रवाह वळवणं हे प्रकार सुद्धा आपल्याला विकासजी दिसून येत आहे.
अगदी खरे आहे आकाजी. मुळात आपल्याला शहराचा विस्तार आज आपल्याला वाढताना दिसतोय, कारण ग्रामीण भागातून शहराकडे स्थलांतरित होणारे मायग्रेट मायग्रेशन जे आहे लोकांचा उपजीविकेच्या दृष्टिकोनातून आलेलं, आणि मग या लोकांचा प्रभाव जो आहे या लोकसंख्येला सगळ्या पायाभूत सुविधा देणं हे पुणे प्रशासनावरती पडून महानगरपालिका प्रशासनावरती पडलं जातं.
हो. हम्म. हम्म.
आणि मग महानगरपालिका प्रशासन या वाढत्या लोकसंख्येच्या अनु रीतीनं त्यांना रहिवाशीची जागा निर्माण करण्यासाठी मोठ्या मोठ्या उद्योजकांना त्या गृहप्रकल्पासाठी देत असणारी मान्यता, आणि ही मान्यता देत असताना जी जमिनी ज्याला म्हणतो आपण, ज्या छोटे छोटे नदी नाले ओढे, हे जी पुण्याचं खरं वैभव होतं या वैभवावरतीच अतिक्रमण करण्यात आलेलं आहे.
हम्म. हो.
आणि आज पुण्यातली अशी कितीतरी बांधकाम आहेत जी नदी नाले आकसून अक्षरशः त्याच्यावरती अतिक्रमण करून त्याच्यावरती उभारण्यात आलेलं बांधकाम हेही खऱ्या अर्थानं हा प्रदूषणाचा महत्वाचा पाया आहे. या बांधकामांसाठी आवश्यक असणारे सिमेंट, वाळू किंवा त्यासाठी आवश्यक असणारी काय त्याला म्हणतो खत, जी पायाभूत जी खडी, मुरुम या सगळ्या ज्या गोष्टी आहेत यासाठी पोंकरले पोखरले जाणारे डोंगर.
तत्सम ज्या काही गोष्टी आहेत. हम्म. हम्म.
आज आपण कात्रजचा भाग जर बघितला, कात्रजच्या टेकडीकडे जर तुम्ही कात्रजमध्ये गेला तर आता एकही टेकडी आपल्याला रिकामी दिसणार नाही. संपूर्ण पोखरून त्याचा नैसर्गिकपणाच घालून टाकलेला आहे, सगळंच त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. हा निसर्गाचा घाला एक ना एक दिवस मोठी जीवितहानी पुण्याला भोगावी लागणार आहे असं मला वाटतं.
नक्की.
आणि म्हणून हा गुदमरलेला श्वास जो आहे पर्यावरणाचा हा आपल्याला खऱ्या अर्थानं मनुष्य हानीकडे नेऊन पोहोचणार आहे.
नक्की. विकास, एका एकीकडे आपण जरी असं म्हणत असलो की विकास होणं किंवा विकास शहराचा विकास होणं हे गरजेचं आहे, मात्र हाच शहराचा विकास जर जीवावरती बेतत असेल तर याला विकास म्हणायचा का, हा सुद्धा मुद्दा आहे.
आकाजी, खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की पर्यावरणपूरक जीवन जगणं हा भारतीय संविधानातल्या आर्टिकल एकवीस मध्ये जीविताच्या हक्कामध्ये देण्यात आलेला हक्क आहे.
हो.
केवळ हा हक्क पर्यावरणपूरक जीवन जगण्याच्या संदर्भातला आहे का, त्याची तरतूद देखील आपण जर आर्टिकल भारतीय संविधानातल्या आर्टिकल अठ्ठेचाळीस जर पाहिलं तर आर्टिकल क मध्ये पर्यावरणाचे संरक्षण संवर्धन करण्याकरिता असणारी वन्यजीवाचं संरक्षण करण्याचे प्रोव्हिजन्स हे राज्याचं उत्तरदायित्व म्हणून देण्यात आलेलं आहे.
हम्म.
पण हे उत्तरदायित्व निभवत असताना राज्याकडनं विकासाच्या नावाखाली चालणारी जी जंगलतोड आहे, रस्त्याच्या कामासाठी केली जाणारी वृक्षतोड आहे, त्या रस्ते बनवण्यासाठी लागणारा खडी मुरुमसाठी पोखरण्यात येणारे डोंगर आहेत, त्याच रहिवासी बांधकामासाठी टेकडीवरती बांधकाम करण्यासाठी देत असलेल्या परवानग्या आहेत आणि नदी नाल्याच्या संबंधातनं जसं तुम्ही मगाशी कळीचा मुद्दा उचललाय, खऱ्या अर्थानं आकाशजी गेल्या आपण पाच पाच महिन्यापूर्वी झालेला पाऊस जर पाहिला पुणे शहरातला तर या पावसामुळं अक्षरशः रस्त्यांवरती नदीचं स्वरूप आलेल्या बातम्या आज आपण पाहिलेल्या आहेत.
हम्म. हो. हो.
याचं कारण काय? याचं कारण असं आहे की पुणे महानगरपालिकेने बांधकाम व्यावसायिकाला आर्थिक हितसंबंधातून कागदोपत्री युएलडीच्या रूल्स रेग्युलेशन मध्ये जी पॉवर्स आहेत त्याचा गलत वापर करून अनेक बांधकामाच्या बांधकामांना परवानगी देत असताना नैसर्गिक नाल्याला त्यांनी त्याचा प्रवाह बदलण्याची परवानगी दिलेली आहे.
हो.
आणि ह्या प्रवाह नैसर्गिक नाल्यांचा प्रवाह बदलल्यामुळेच खऱ्या अर्थानं नागरिकाची जीव वित्त जी हानी झालेली आहे ह्याला जबाबदार पुणे महानगरपालिका प्रशासन आहे, याच्याकडे कुणीच बघत नाही. आणि आताच जर आपण पाहिलं ते पुण्याचे कारभारी म्हणून ज्यांना आपण म्हणतो, जे आपले पूर्वीचे महापौर सध्या राहिलेले आहेत, आज ते केंद्रीय मंत्री आहेत आणि पुणे शहराचे खऱ्या अर्थानं काही दिवसा काही गेल्या सरकारमध्ये काही काळ पालकमंत्री म्हणून काम करणारे दादा आहेत आणि आताचे पालकमंत्री आपण जर पाहिले पूर्वीचे पालकमंत्री म्हणून अजितदादा पुण्याचे कारभारी, यांनी थोडंसं खऱ्या अर्थानं मला वाटतं पुणे शहरांच्या या श्वास गुदमरण्याच्या दृष्टिकोनातून जो पुण्याचा श्वास का गुदमरतोय याचं थोडासा विचार करणं गरजेचं आहे. आणि मग हा विचार करत असताना महानगरपालिकेने किती विकसकांना नैसर्गिक प्रवाह बदलण्यासाठी नाल्यांचा प्रवाह बदलण्याची परवानगी दिली, ती कशी दिली, त्याला खरंच ईसीची मान्यता होती का, किंवा केवळ ईसीला प्रस्ताव दाखल केला आणि लगेच इकडे बांधकामाला परवानगी दिली, अशा किती उद्योजकांना दिलेले हे बघणं तपासण्याचे खऱ्या अर्थानं गरजेचं आहे.
हम्म.
किती उद्योजक ज्या सोसायटींचा जो मोठ्या मोठ्या सोसायटीचा नदीपात्राच्या कडेला बांधणाऱ्या मोठ्या मोठ्या सोसायटीचे याचा पाणी जे आहे महिला पाणी हे डायरेक्ट नदीपात्रात सोडलं जातंय आणि त्या ठिकाणी खरोखरच ते एस टी पी प्लांट काम करतायत का हे बघण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि त्याचबरोबर ती पुण्याच्या आसपासच्या असणाऱ्या आपल्या टेकडी, ज्याच्यामध्ये मग ती वेताळ टेकडी असू द्या, कात्रेची टेकडी असू द्या, आपली पर्वतीची टेकडी असू द्या, याच्यावरती होत असणारं अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम आणि विकसकाला नेम डावलून देण्यात आलेल्या परवानग्या, रस्त्याच्या संदर्भातनं झाडे तोडून सगळे केलेले हे सगळे कामं जे आहेत हे खरोखरच पुणेकरांच्या दृष्टीनं पर्यावरणपूरक आरोग्यदायी जीवन जगण्याच्या दृष्टिकोनातून हे आहेत का?
हम्म. हो.
आणि असा विकास जो श्वास गुदमरलेला विकास, हा असा विकास पुणेकरांना तरी पाहिजे का? हाही महत्वाचा मुद्दा आहे असं मला वाटतं.
नक्की. चर्चेचा शेवट करताना हाच प्रश्न उपस्थित होतोय की असा जो विकास आहे तो पुणेकरांना हवा आहे का? या एकूण विषयाच्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा कमेंट करा. आजच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.